कायद्याप्रमाणे राज्य मागासवर्ग आयोगाने इतर मागासवर्गाच्या यादीचे पुनरावलोकन करावे अशी मागणी कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीने राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष शुक्रे शुक्रवारी कोल्हापुरातील शासकीय विश्रामधाम येथे आले होते. त्यावेळी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, अनिल घाडगे, अनिल कदम, संदीप देसाई यांनी याबाबत मागणीचे निवेदन शुक्रे यांना देण्यात आले. जुलै महिन्यात सर्वांशी चर्चा करून उत्तर देऊ असे आश्वासन शुक्रे यांनी शिष्टमंडळाला दिले.
ज्या काही मागण्या आहेत याच्यावरती आता आम्ही निश्चितच आयोगासमोर हा विषय आम्ही मांडू आणि आयोग काय हे माझ्या एकट्यावरती काम करत नाही, तर हे पूर्ण एक सामूहिकपणे सांघिकपणे याच्यावरती काम होतं. तर आता जेवढे सगळे मेंबर्स आहेत आमच्या मीटिंगमध्ये हा विषय आम्ही घेऊ आणि याच्यावरती सगळ्यांच्या सहमतीने जो काही निर्णय होईल तर तो आम्ही याच्यावरती घेऊ. असा आमचा अंदाज आहे की हा एक सध्या आता पावसाळ्याचे दिवस सुरू होतात आहेत, तर साधारणतः याला 2 महिने लागू शकतात. तर याच्यावरती आम्ही करू, याच्यावरती काम करू आणि याच्यावरती जो काही निर्णय राहील आयोगाचा तो आम्ही घेऊ आणि कळवू.
यांची भूमिका सकारात्मक दिसते असं मला जाणवलेलं आहे. सेक्शन 9 आणि सेक्शन 11ची अंमलबजावणी करावी अशी आमच्या मराठा समाजाची प्रमुख मागणी आहे. त्या सेक्शनमध्ये असं सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही OBC जाती आहेत आणि ज्या आत्तापर्यंत आरक्षणाचा फायदा घेऊन ज्या आता उच्चस्थानी पोचलेल्या आहेत त्यांना त्यामधून वगळावं आणि ज्या जाती अजूनही मागास आहेत त्यांना त्या यादीमध्ये घ्यावं. म्हणजे एखादा प्रवासी जर रेल्वेत बसला असेल तर तिथं ज्याचं आरक्षण तिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत त्यांना थांबल्यानंतर त्यांना दुसऱ्या लोकांना चान्स दिला पाहिजे. आणि हेच 2005च्या त्या सेक्शन 9 आणि सेक्शन 11चा उद्देश आहे. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की मागासवर्गीय OBC यादीचं पुनर्सर्वेक्षण चालू करा, ज्या जाती सक्षम झाल्या असतील त्यांना वगळा आणि ज्या जाती त्या रोमध्ये थांबलेल्या आहेत त्यांना आत घेण्याविषयी प्रयत्न करा. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 10 सदस्य आहोत, एक सदस्य अजूनही नियुक्त व्हायचा आहे, परंतु जुलै एंडपर्यंत आम्ही सगळ्यांसमोर हा विषय ठेवू, आपलं निवेदन ठेवू आणि सकारात्मक तुम्हाला 31 जुलैच्या आत उत्तर देऊ. आणि माझ्या कल्पनेप्रमाणे हे पहिले अध्यक्ष आहेत की यांनी आमच्या निवेदनाला सविस्तरपणानं उत्तर दिलेलं आहे आणि आमच्या आशा थोड्याफार पल्लवित झालेल्या आहेत. धन्यवाद.